shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. घरातून कामानिमित्त चौपाटी कारंजा येथून जात असताना एकाच फायटरने मारहाण केल्याची घटना रविवारी दहाच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गौरव ज्ञानदेव बुरगुल असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे व या प्रकरणी आशिष गुंड, योगेश नल्ला यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घराच्या छतावर पतंग उडवत असताना जुन्या वादातून दोन गटात हाणामारी झाल्याची घटना मंगळवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास नीलक्रांती चौकात घडली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. शहरातील दिल्ली गेट परिसरातील नीलक्रांती चौकात दोन गटात हाणामारीची घटना घडली. या प्रकरणी संकेत सुनील पारदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अजय साळवे, रविराज अजय साळवे, राहुल अजय साळवे, अनिकेत साळवे, तुषार भोसले, यश मकासरे अशा सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरदिवसा रस्त्यात कार आडवी लावून उद्योजकाचे सिने स्टाईल अपहरण करून कार्यालयात नेऊन मारहाण करण्यात आली आहे. त्यानंतर प्लॉट खरेदीसाठी कारमधून अहिल्यानगरकडे घेऊन जात असताना मित्रांनी कारचा दरवाजा उघडून उद्योजकाची सुटका करण्यात आली आहे. हा प्रकार मंगळवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास नागापूर एम I D C परिसरात घडलाय. या प्रकरणी M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गणेश वंदना पारंपरिक वेशभूषा परिधान करून सादर केलेले कोळी गीत, टपोरी सॉंगसह प्रबोधनात्मक नाटिका तसेच गायन असे एक से एक बडकर कलाप्रकार सादर करत महानगरपालिकेच्या सावेडी येथील महात्मा ज्योतिबा फुले प्राथमिक विद्यालयातील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी उपस्थितांची मने जिंकली. विद्यालयात शुक्रवारी वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगरसेवक रवींद्र भास्कर हे होते व या प्रसंगी शाळेच्या माजी मुख्याध्यापिका मंगल गायकवाड, इनरव्हील क्लबच्या सचिव प्रभा खेंडवाल व गायत्री त्रिपोडा, मनपा शिक्षक संघाचे अध्यक्ष अरुण पवार, राज्य सरचिटणीस भाऊसाहेब कबाडी आदी उपस्थित होते. फ्लॅट समोर येऊन सत्तावीस वर्षीय महिलेचा हात पकडून विनयभंग केल्याची घटना सोमवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास अहिल्यानगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून प्रतीक मोहन धबाडे याच्या विरोधात विनयभंग केल्याचा गुन्हा तोफखाना पोलीस ठाण्यात मंगळवारी दाखल करण्यात आला आहे. आरोपी हा फिर्यादीच्या फ्लॅटसमोर येऊन उभा राहिला व त्याने खिडकी उघडण्याचा प्रयत्न केला. फिर्यादीने पाहिले असता तो जवळ आला व त्याने फिर्यादीचा हात पकडून मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. त्यामुळे फिर्यादीने पती व आईला बोलावून घेत सुटका करून घेतली. यावेळी फिर्यादी यांच्या पतीने आरोपीकडे विचारणा केली असता त्याने मी पोलीस खात्यात आहे, तुम्हाला पाहून घेईल अशी धमकी दिली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.